खाण्यासाठी तर खूपच छान लागतं होय तिखट गोड लोणचं, पण तुम्ही कधी बनवलं आहे का? आणि बनवले असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. अशीच एक रेसिपी म्हणजे आवळ्याचं तिखट गोड लोणचं, अशी मी तुम्हाला आज हीच रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर बघा अशा प्रकारे अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. आवळ्याला बिलकुल डाग पण नाही आहे, खराब आवळे घेऊ पण नका किंवा डाग पडलेले. आवळे 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवले आणि उकडीच्या चाळणीमध्ये अशा प्रकारे सर्व आवळे आपण ठेवून द्यायचे आहेत आणि त्यावरती झाकण ठेवून 21 मिनटं आपण हे आवळे उकडून घेणार आहोत. आता आवळे उकडले की नाही एका चाकूच्या साहाय्याने आपण बघणार आहोत. बघा अशा प्रकारे, आणि आवळे एकदम मऊदार उकडलेले आहेत. तर बघा आवळे खाली घेतले आणि थंड होण्यासाठी 1 तास ठेवले. आता 1 तासानंतर अशा प्रकारे आवळ्यामधलं बी न घेता बी घेतलेलं नाही आहे आणि अशा प्रकारे उमळलेल्या त्याच्या कळ्या किंवा पाकळ्या अशा फोडी फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे बघा सर्व आवळ्यांच्या फोडी माझ्या करून झालेल्या आहेत. आवळ्यांचं बी घ्यायचं नाही आहे, फक्त आवळ्यांच्या फोडीच घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे माझे सर्व आवळे फोडी करून झालेल्या आहेत. आता अशा प्रकारचा पिवळा कलरचा गूळ मी घेतलेला आहे. लाल कलरचा किंवा काळपट कलरचा गूळ तुम्ही वापरू नका, जेणेकरून आपल्या आवळ्याच्या लोणच्याला कलर छान येतो. तर बघा 500 ग्रॅम आवळ्यासाठी मी इथं 450 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ अशा प्रकारे बारीक केलेला आहे. तर आता गॅसवरती कढई ठेवली. जाड बुडाची कढई वापरायची आहे, लोखंडाची कढई वापरायची नाही आहे किंवा पातळ बुडाची कढई वापरायची नाही आहे. आता कढईमध्ये 3 चमचे तेल टाकून आवळ्याच्या फोडी आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपण पाक करू तेव्हा लोणचं किंवा पाक त्या कढईला चिकटणार नाही म्हणून. तर अशा प्रकारे बघा त्याच्यामध्ये आवळ्याच्या फोडी तेलामध्ये मिक्स करून घेतल्या आणि एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. हळद पण कलर येण्यासाठीच टाकलेला आहे, लोणच्याला छान कलर येतो म्हणून. अशा प्रकारे हळद पण या फोडीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे चमच्याच्या साहाय्याने. अशा प्रकारे बघू शकता गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आता याच्यानंतर लाल तिखट पावडर मी 3 चमचे टाकलेले आहे. मध्यम आकाराचे 3 चमचे लाल तिखट पावडर किंवा लाल मिरची पावडर 3 चमचे मी टाकलेले आहे इथं. आणि त्यानंतर एक छोटा चमचा काश्मीरी तिखट किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर पण टाकलेली आहे कलरसाठी, याने आवळ्याच्या लोणच्याला छान कलर येतो. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलं आहे बघा आवळ्याच्या फोडीमध्ये अशा प्रकारे. आणि गॅस एकच फ्लेमवरती ठेवा, जेणेकरून आपलं लोणचं खाली चिकटणार नाही. अशा प्रकारे बघू शकता. आता मी गूळ पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे याच्यामध्ये आणि गुळाला हळूवार मीडियम गॅसवरतीच ठेवायचा आहे, जेणेकरून पाक व्यवस्थित तयार होईल.
जास्त घाई पण करायची नाही आहे लोणचं करण्यासाठी, नाहीतर तुमचं लोणचं बिघडेल. आता अशा प्रकारे बघू शकता 2 मिनिटातच आवळ्याला किती छान असा पाणी सुटलेलं आहे किंवा या गुळाच्या पाकाला पाणी सुटलेलं आहे. पाण्याचा आपण अजिबात वापर केला नाही आहे. गुळाचा पाक तयार झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे सारखं ढवळत चमच्याने हलवत आता बघू शकता तुम्ही याच्यामध्ये एक छोटा चमचा चवीप्रमाणे थोडासा मीठ टाकलं आहे, बारीक चमचा, आणि काळं मीठ पण आवडीप्रमाणे तुम्ही थोडंसं टाकू शकता. आता हे मीठ टाकल्यानंतर सारखं ढवळत घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही सारखं हलवायचं आहे, जेणेकरून गुळाचा पाक खाली कढईला चिकटणार नाही म्हणून सारखं ढवळत राहायचं आहे. त्यानंतर बघू शकता पाक बराच घट्ट झालेला आहे, अर्ध्यापर्यंत तरी पाक गुळाचा पाक घट्ट झालेला आहे. बघू शकता पाक आपला. आणि हा सर्व लोणचं तयार होण्यासाठी किंवा हा सर्व पाक मुरण्यासाठी बघा 7 ते 8 मिनटं लागतात हे लोणचं तयार होण्यासाठी. तर अशा प्रकारे बघू शकता आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आणि आता गॅस आपण बंद करणार आहोत. आता गॅस बंद केल्यानंतर एक 15 मिनिटानंतर अर्ध्या तासानंतर आपलं आवळा थंड झाल्या, आवळा लोणचं थंड झालेलं आहे. आणि हे लोणचं आपण आता बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये पण भरून ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपलं आवळ्याचं लोणचं खाण्यासाठी रेडी आहे बघा. आणि आवळ्याचं लोणचं तुम्ही आता पण खाण्यासाठी वापरू शकता, काही हरकत नाही आहे. अशी ही आवळा लोणचं रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. या पद्धतीने जर तुम्ही आवळ्याचे तिखट गोड लोणचे बनवले तर हे लोणचं 1 ते 2 वर्ष आरामशीर टिकते पण.